मैत्रिणींनो, मी काल हा व्हिडिओ टाकला होता, परंतु तो काही चांगला दिसत नव्हता, त्यामुळं मी तो डिलीट करून आता पुन्हा नव्याने तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ परत बनवत आहे आणि तो टाकत आहे. तरी तुम्ही जर व्हिडिओ चांगला असेल तर नक्की त्याला लाईक करत जा, त्यामुळं मला पण मोटिवेशन मिळतं की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर सुरुवात करूया. तर हा जो आहे तो CTET 20 August 2023चा दुसरा पेपर आहे. या आधीचा मी पहिल्या पेपरचे 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पाहिले नसतील तर जरूर पहा. त्यानंतर हा जो दुसरा पेपर आहे त्यामधले आपण भाषा प्रथम ही पाहूया. हे पहा, दुसरा पेपर आहे, तर याच्यामधली आपण भाषा प्रथम हे पाहूया. जर भाषा पहिली निवडली असेल तर ती ही भाषा पाहूया आपण. आता पहिली भाषा जर तुम्ही निवडली असेल तर ती भाषा आता आपण पाहूया. तर त्याचे प्रश्न पाहूया. <clears throat> सुरुवात करू. पहिला प्रश्न पाहू. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षिका लेखी मथळासह चित्रफीत दाखवते. चित्रफीत पाठ्यपुस्तकातील आधारित आहे. चित्रफितीत मजकुराचा मथळा असल्याने विद्यार्थ्यांना कोणत्या बाबतीत उत्तेजन मिळेल? म्हणजे इयत्ता सहावीची शिक्षिका काय करते, लेखी मथळाची चित्रफीत दाखवती. तर चित्रफितीमध्ये ते पाठ्यपुस्तकातील वर आधारित पाठावर आधारित चित्रफीत आहे ती. तर चित्रफितीमधील मजकुराचा मथळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना कोणते उत्तेजन मिळेल? तर पहिलं ऑप्शन आहे पहा श्रवण धोरण. दुसरं सक्रियपणे, पहिल्यामध्येच श्रवण धोरण सक्रियपणे पाहणे आणि विद्यार्थ्यांना अधिकृत भाषा साधनांचा वापर करण्यास उत्तेजन देणे. अधिकृत साधनांचा वापर करण्यास उत्तेजन देणे. दुसरं सक्रियपणे पाहणे व ऐकणे. तिसरं अशाच अनेक चित्रफीत पाहणे. चौथं मौखिक संकेतामुळे श्रवण धोरण पात्रांच्या अभिनयाचे कौतुक करणे आणि परीक्षण लिहिणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला एखादं उत्तर आठवत नसेल किंवा तुम्हाला कळत नसेल तर अशा वेळेस काय करत जायचं की शक्यतो याच्यामध्ये उत्तर हे ह्याच्यामध्येच असतं. आता इथे पहा, त्यांनी मी CTETचं एक टिप म्हणून सांगते की जर तुम्हाला एखाद्या वेळेस एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर आठवलं नाही तर काय करायचं की जे उत्तर जे असतं ऑप्शन 4 ऑप्शनमधलं जे सगळ्यात मोठं उत्तर असतं ते वाचून पाहायचं. ते जर आपल्याला योग्य वाटत असेल ना तर त्याला सर्कल करून टाकायचं. कारण की काय की सिटीमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं, नेहमीच नाही म्हणू शकत मी, पण बऱ्याच वेळेस असं होतं की जे उत्तर हे मोठं असतं ते त्याचं उत्तर असतं. म्हणजे मग इथं बरोबर आपलं उत्तर काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक 1 की श्रवण धोरण सक्रियपणे पाहणे आणि विद्यार्थ्यांना अधिकृत भाषा साधनांचा वापर करण्यास उत्तेजन देणे. पुढचा प्रश्न पाहू आपण. बाल्यावस्थेत मूल नामाच्या ऐवजी शब्दांचा अधिक वापर करते आणि व्याकरणिक नियमांकडे दुर्लक्ष करते. कारण कारण आणि विधान आहे हे. त्याच्याकडे शब्दवैविध्य नाही. त्याचं कारण काय आहे? त्याच्याकडे शब्दवैविध्य नाही. पुढील पर्यायापैकी योग्य उत्तर निवडा. ऑप्शन आहे ए, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. ऑप्शन आहे दुसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण ए चे योग्य स्पष्टीकरण नाही. तिसरं, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. आणि चौथं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि ए हे चे योग्य स्पष्टीकरण आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, की काय ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. कारण बरोबर आहे, कारण लहान मूल हे नेहमी व्याकरणिक नियमाकडे दुर्लक्ष करत असतं, कारण त्याच्याकडे शब्दवैविध्य नसते. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न पाहू. कधी कधी आम्ही आमचे डोळे मिटतो आणि शिक्षिका आम्हाला दप्तरातून एखादी वस्तू काढण्यास सांगते. नंतर आम्हाला त्या वस्तूबद्दल सांगायचे असते. आपल्या वर्गातील हा अनुभव मूल आपल्या आईस सांगते. त्याचे हे विधान त्याच्या शिकण्याच्या कोणत्या प्राधान्य शिकण्याच्या कोणाला प्राधान्यबद्दल सुचविते? ऑप्शन आहे 1, भाषेकडे वळल्यावर मला भाषा समजते. दुसरं, ऐकल्यावर मला भाषा समजते. तिसरं, अनुकरणातून भाषा समजते. आणि चौथं, आकृती पाहिल्यावर मला भाषा समजते. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 1, भाषेकडे वळल्यावर मला भाषा समजते.
पुढचा प्रश्न पाहू 94 नंबरचा. विद्यार्थ्यांच्या कृतीसंबंधीचे उदाहरण वाचा, त्यांच्याशी जुळते धोरण शोधा. एखाद्या गोष्टीचा अर्थ मला नाही समजला तर मी, ऑप्शन आहे 1 संदर्भ सामग्री पाहणे, दुसरं सरावाच्या संधीचा वापर करणे, तिसरं संभ्रमित मानसिक अवस्था, चौथं साहचर्यावर लक्ष देणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. की एखादी गोष्टीचं जर आपल्याला अर्थ माहीत पाहिजे असेल तर आपण काय करतो, तर संदर्भ साहित्य काय करतो, पाहतो. म्हणजे याचं बरोबर उत्तर आहे संदर्भ सामग्री पाहणे. पुढचं पाहू प्रश्न 95 नंबरचा. निदान चाचणीचा वापर टिंबटिंब या मूल्यमापनासाठी होतो. म्हणजे कोणत्या गोष्टीचं निदान करण्यासाठी निदान चाचणीचा उपयोग होतो? तर ऑप्शन आहे 1 मजकुरातील महत्त्वाच्या गोष्टींचा गोषवारा करण्याची क्षमता, दुसरं विद्यार्थ्यांची स्वभाषेतील चुका ओळखण्याची क्षमता, तिसरं विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी तयार करणे आणि चौथं विद्यार्थ्यांच्या भाषिक क्षमता आणि मर्यादा. तर याचं बरोबर उत्तर काय आहे की निदान चाचणी कशासाठी वापरले जाते, तर विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता आणि मर्यादा. म्हणजे आपलं जे काही आहे 4 कौशल्य आहेत, त्या 4 कौशल्यांपैकी ते कौशल्य आत्मसात झालेत की नाही, त्यांची भाषिक क्षमता त्यांना चांगली झाली की नाही हे पाहण्यासाठी निदान चाचणीचा वापर हा केला जातो. पुढचा प्रश्न आहे 96 नंबरचा. नैपुण्य चाचणी नेहमीच याचे मूल्यमापन करते. नैपुण्य चाचणी कशाचे मूल्यमापन करते? तर ऑप्शन आहे इथे पहा, पहिलं विद्यार्थ्यांना आत्मसात केलेली भाषिक पातळी, दुसरं विद्यार्थ्यांना शिकविण्यात आलेली भाषा, तिसरं बहुसंवेदी शिक्षण अनुभव आणि चौथं दैनंदिन भाषिक संभाषण. तर नैपुण्य चाचणी कशासाठी वापरली जाते? तर नैपुण्य चाचणी ही ऑप्शन क्रमांक 1 याचा बरोबर आहे की विद्यार्थ्यांना आत्मसात केलेली भाषिक पातळीची मूल्यमापन करण्यासाठी नैपुण्य चाचणीचा वापर केला जातो. ऑप्शन आहे 1. पुढचा प्रश्न पाहू आपण 97 नंबरचा. शिक्षिका विद्यार्थ्यांचे गट तयार करून त्यांना हत्ती या विषयावर गोष्ट वाचण्यापूर्वी एक प्रश्नमालिका सोडविण्यास सांगते. शिक्षिकेची ही कृती म्हणजे 1 पाठात विद्यार्थ्यांची आवड निर्माण करणे, दुसरं प्रत्याभरण देणे, तिसरं मुलांना लेखी अहवाल तयार करण्यास सांगणे आणि चौथं त्यांची स्मरणशक्ती तपासणे. तर इथं बरोबर उत्तर काय येईल? तर ती काय करतीये की विद्यार्थ्यांना हे आवड निर्माण करण्यासाठी ती गोष्ट सांगतीये, त्यांना प्रश्न विचारतीये, प्रश्नमालिका सोडवायला सांगते. म्हणजे इथं बरोबर ऑप्शन कोणता येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 पाठात विद्यार्थ्यांची आवड निर्माण करणे. पुढचा प्रश्न पाहू आपण 98 नंबरचा, भाषा वर्गात एक विद्यार्थी गोंधळ घालत आहे. या परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी शिक्षिकेने काय करावे? ऑप्शन आहे 1, समस्येचे निदान करण्यासाठी अगोदर विद्यार्थ्याशी चर्चा करणे. दुसरं, अभ्यासू मुलांकडे लक्ष देणे. तिसरं, त्याचे पालक समस्येचे निदान करतील मानणे. व चौथं, विद्यार्थ्याचे वर्तन शाळेतील वरिष्ठांना कळवणे. पण आता इथं तिच्या वर्गामध्ये जो विद्यार्थी गोंधळ घालतो तर तो का घालतोय हे पहिलं निदान तिने करणं आवश्यक आहे. नंतर मग त्याच्या पालकांशी बोलून किंवा वरिष्ठांना कळून त्याच्या काय समस्या आहे ते आधी स्वतः सॉल्व्ह करू शकते की नाही हे पाहणं आवश्यक आहे. म्हणून इथं बरोबर उत्तर काय येणार आहे की ऑप्शन क्रमांक 1, समस्येचे निदान करण्यासाठी अगोदर विद्यार्थ्याशी तिने चर्चा करणे. पुढचा प्रश्न पाहू. 99 नंबरचा, विद्यार्थी बुद्धिमंथन करतात, कामाचे नियोजन, आराखडा, संपादन आणि विद्यार्थी बुद्धिमंथन करतात, कामाचे नियोजन, आराखडा, संपादन आणि पुनरीक्षण करतात. या कृतीतून त्यांचे कोणते कौशल्य निदर्शनास येते? तर ऑप्शन आहे 1 वाचन कौशल्य, दुसरं संभाषण कौशल्य, तिसरं लेखन कौशल्य आणि चौथं श्रवण कौशल्य. तर इथं बरोबर उत्तर काय आहे याचं ऑप्शन आहे 3, लेखन कौशल्य. पुढचा प्रश्न पाहू. 100 नंबरचा, प्राथमिक पातळीवर समीक्षात्मक चिंतनासाठी आणि वाचन कौशल्याचा वापर होतो. त्याचं कारण दिलं आहे पहा, समीक्षात्मक चिंतन हे वाचन लेखनाचे उपकौशल्य आहे. योग्य पर्याय निवडा. ऑप्शन आहे ए, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण एचे योग्य स्पष्टीकरण नाही. दुसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तिसरं जे आहे ते ए चूक आहे पण आर बरोबर आहे आणि चौथं ए बरोबर आहे पण आर चूक आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 की ए हे बरोबर आहे पण आर हे चूक आहे. म्हणजे प्राथमिक पातळीवर समीक्षात्मक चिंतनासाठी आणि वाचन कौशल्याचा वापर होतो. प्राथमिक पातळीवर काय होत असतं, समीक्षा करण्यासाठी काय केलं जातं, मुलांना वाचायला लावलं जातं. त्यामुळं समीक्षा करण्यासाठी त्यांना वाचन कौशल्याचा पहिला काय केलं जातं, वापर केला जातो. परंतु दुसरं त्यांनी कारण काय दिलं आहे की समीक्षात्मक चिंतन हे वाचन लेखनाचे उपकौशल्य. आता वाचन हे लेखनाचे उपकौशल्य कसं काय असू शकतं, त्यामुळे इथं जे काय आहे आर हे काय आहे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न पाहू 101 नंबरचा, भाषिक कौशल्ये उत्तम प्रकारे संपादित करता येतात. त्याचं ऑप्शन आहे 1, आव्हानात्मक आणि यांत्रिक भाषिक सरावाच्या मदतीने. दुसरं, जर शिक्षिकेने एका वेळेस एकाच कौशल्यावर भर दिल्यास. तिसरं, जेव्हा ते अंगभूतपणे हाताळली जातात. आणि चौथं, फक्त लेखन चाचण्या आणि नियतकार्यातून. तर भाषिक कौशल्यांचं संपादन कशा प्रकारे चांगल्या प्रकारे होतं? तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, की जेव्हा ती अंगभूतपणे काय केली जातात, हाताळली जातात, त्यावेळेस त्यांचं चांगल्या प्रकारे संपादन होतं. पुढचा प्रश्न पाहू. विद्यार्थ्याला निवेदन कौशल्य समजले आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी शिक्षिकेने विद्यार्थ्यांना काय विचारावे? ऑप्शन आहे 1, ते आश्चर्यचकित झाले अशी घटना सांगण्यास लावणे. दुसरं, मजकुरातील शब्द आणि विशेषणांवर वर्तुळ करण्यास सांगणे. तिसरं, वर्णनपर शब्दातील चुका दुरुस्त करणे. आणि चौथं, कथा वाचून त्यावरील आकलनात्मक प्रश्नांची उत्तरे. तर याचं बरोबर उत्तर आहे पहा 102 नंबरचं की ऑप्शन आहे 1, ते आश्चर्यचकित झाले अशी घटना काय करायची, त्यांना सांगण्यास लावणे. म्हणजे निवेदन कौशल्य की कशा प्रकारे ती घटना झाली ही त्यांनी निवेदन करून सांगितलं पाहिजे. म्हणजे इथं ऑप्शन काय येणार आहे, 1 हे काय बरोबर ऑप्शन आहे. पुढचा प्रश्न पाहू. इयत्ता सातवीची शिक्षिका अभ्यासक्रमातील इयत्ता सातवीची शिक्षिका अभ्यासक्रमातील पुस्तकाव्यतिरिक्त इतर पुस्तकाचे वाचन करून घेते, यातून कोणत्या कृतीला उत्तेजन मिळते? तर कोणती कृती आहे? सिंपल याचं उत्तर आहे लगेच पहा. ऑप्शन आहे 1 सघन वाचन, दुसरा आहे सहवाचन, तिसरा आहे विस्तृत वाचन आणि चौथं निर्देशित वाचन. तर आता इतर पुस्तकांचं वाचन करायला होती म्हणजे ती काय करायला होती, मग ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर आहे, विस्तृत वाचन. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की इथे एक कवितेचा उतारा आलेला आहे. तर हा कवितेचा उतारा तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचू शकता. आपण याचे प्रश्न पाहूया. 106 नंबरचा प्रश्न पाहू. पेरणे या शब्दाची अर्थछटा सूचित करणारा शब्द ओळखा. तर पेरणे या शब्दाची अर्थछटा, अर्थ म्हणजे त्याचा अर्थ जो आहे त्याच्याशी संबंधित जवळचा शब्द कोणता आहे? तर इथं बरोबर ऑप्शन पाहूया. पहिले रुजवणे, दुसरं वखरणे, तिसरं नांगरणे आणि चौथं बियाणे. तर याचं बरोबर ऑप्शन काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 रुजवणे. पुढचा प्रश्न पाहू. परिनशिबाचे दोष यातील परी हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर हे परी हे काय आहे, कोणतं उभयान्वयी अव्यय आहे? तर या ऑप्शन आहे 1 विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, दुसरा आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, तिसरा आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आणि चौथं काय आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. तर याचं बरोबर उत्तर कोणतं येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल चौथं न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पुढचा प्रश्न पाहू आपण 108 नंबरचा. पुढीलपैकी समूहवाचक नाम ओळखा. एक आहे ओठ, दुसरा आहे थवे, तिसरा आहे माय आणि चौथा आहे चंद्र. तर आता तुम्ही इथे पाहू शकता ओठ, माय आणि चंद्र हे समूहवाचक नावं नाही आहेत, ज्याचा समूहाचा काही म्हणजे हे नाही होते, कळत नाही आहे. तसं थवे, हे थवे काय आहे? पक्ष्यांचे थवे आपण म्हणतो ना, मग ते काय एक समूह आहे, म्हणून इथं बरोबर उत्तर काय येणार आहे? थवे. म्हणजे म्हणून इथं समूहवाचक नाम सांगितलेलं आहे, तर मग इथं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 थवे. पुढचा प्रश्न पाहू 109 नंबरचा. प्रस्तुत कवितेत कशाचे वर्णन केले आहे? ऑप्शन आहे 1 मातीचे, दुसरं दुःखाचे, तिसरं पेरणीचे आणि चौथे आईचे. तर इथं बरोबर उत्तर आहे पहा 109 नंबरचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. इथं कशाचे उत्तर सांगितलेले आहे कवितेमध्ये? पेरणीचे वर्णन केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहू 110 नंबरचा. कुंकू हे कशाचे प्रतीक आहे? ऑप्शन आहे 1 सौभाग्याचे, दुसरा आहे पावसाचे, तिसरा आहे आनंदाचे आणि चौथा आहे पेरणीचे. तर इथं कुंकू हे आपल्या भारताच्या संस्कृतीमध्ये कशाचं प्रतीक मानलेलं आहे? तर याचं लगेच उत्तर आपल्याला बरोबर सांगता येईल की सौभाग्याचे. पुढचा प्रश्न पाहू. चार थिगळाचे वाण यातून कोणता भाव व्यक्त होतो? तर इथले ऑप्शन आहे 1 विषमता, दुसरं दारिद्र्य, तिसरं आनंद आणि चौथं दुःख. इथं पण चार थिगळाचे वाण म्हणजे आपण म्हणतो ना, ज्यांच्याकडे पैसे कमी असतात, जे दरिद्री असतात, असे लोक थिगळ थिगळ लावून आपले कपडे वापरतात. तर मग इथं यातून कोणता भाव व्यक्त झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 दारिद्र्य. इथं कोणता आहे बरोबर? दारिद्र्य हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण आता. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आता जे कवितेवरचे प्रश्न होते ते संपलेले आहेत. तर इथे पहा, तुम्हाला इथे पॅरेग्राफ दिला आहे, पहिला थोडा मोठा करते. हा पॅरेग्राफ तुम्ही थोडंसं हे करून वाचा स्वतः, व्हिडिओला पॉज करून, आणि नंतर मग हे करा, नंतर मग या प्रश्नांची उत्तरे तुम्ही देऊ शकता.
व्हिडिओला पॉज करून तुम्ही हा पॅरेग्राफ नीट वाचू शकता. मी हळूहळू हा पॅरेग्राफ थोडासा इकडे तिकडे सरकवते, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित तो पॅरेग्राफ वाचता येईल. पॅरेग्राफ चे प्रश्न सॉल्व करत असताना नेहमी काय करायचं की पॅरेग्राफ हा पहिला एकदा वाचून घ्यायचा आणि नंतर मग त्याचे उत्तरं सॉल्व करायला जायचे. म्हणजे काय होतं की आपल्याला माहिती असतं, काही काही उत्तर एवढे सोपे, प्रश्न एवढे सोपे असतात की आपल्याला लगेच त्याचे उत्तरं पटापट आपण टाकू शकतो. परंतु ज्याचे उत्तर आपल्याला सापडत नाही त्याचे उत्तर मग आपण परत एकदा पॅरेग्राफमध्ये कुठं त्याचं उत्तर असू शकतं हे आपल्याला एकदा आपण पटपट जर पॅरेग्राफ वाचला तर आपल्याला ते कळतं. त्याच्यामुळं काय करायचं की नेहमी प्रथम एकदा पॅरेग्राफ वाचून घ्यायचा आणि नंतरच प्रश्न सॉल्व करायला घ्यायचे. चला तर आता सुरुवात करूया. पॅरेग्राफ मला वाटतं तुमचं झाला असेल वाचून. तर 112 नंबरचा प्रश्न पाहूया आपण. सेंद्रिय शेतीची गरज असण्यामागे आरोग्य कारणाशिवाय दुसरे महत्त्वाचे कारण कोणते? 1 हवामान, दुसरं रासायनिक खते, तिसरं विज्ञान आणि चौथं आर्थिक. तर याचं बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन आहे 4. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आर्थिक. सेंद्रिय शेतीचे गरज असण्यामागचे कारण काय आहे? तर आर्थिक. पुढचं 113 नंबरचं, नाश आणि उतरती कळा या आशयाचा उतार्यात आलेला शब्द आलेला आशयाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? तर ऑप्शन आहे 1 ऱ्हास, दुसरा आहे आघाडी, तिसरा आहे दुर्लक्ष आणि चौथा आहे पर्याय. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 1. नाश आणि उतरती कळा म्हणजे काय? ऱ्हास होणे. हे पॅरेग्राफमध्ये हा आलेला आहे हा शब्द. तर पुढचा प्रश्न पाहू 114 नंबरचा. मधल्या काळात कोणत्या बाबींकडे दुर्लक्ष झाले असे लेखकाला वाटते? तर ऑप्शन आहे 1 गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र असतो, दुसरं भूमिगत जलस्रोतांची समृद्धी, तिसरा अन्नधान्याची मागणी आणि चौथं कीटकनाशकांचा अतिवापर. तर याचं बरोबर ऑप्शन काय येईल? तर ऑप्शन क्रमांक 1 हे काय त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण.
115 नंबरचा, पुढीलपैकी विशेष नाम नसलेला प्रश्न काय विचारलाय पहा. पुढीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय शोधा. ऑप्शन आहे 1 अल्बर्ट, दुसरा आहे महाराष्ट्र, तिसरा आहे पशु आणि चौथा आहे सिक्कीम. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पशु. पशु हे काय विशेष नाम नाहीये. पुढचा प्रश्न पाहू 116 नंबरचा, जागतिक पातळीवर किती देशांमध्ये सेंद्रिय शेतीतील प्रयोग केले जातात? सेंद्रिय शेतीतील प्रयोग केले जातात. ऑप्शन आहे 1 102, दुसरा आहे 210, तिसरा आहे 201 आणि चौथा आहे 120. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 120. पुढचा प्रश्न पाहू. चालना या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधा. काही सांगितले त्यांनी, चालना या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. मग याचं बरोबर उत्तर काय येणार आहे? ऑप्शन वाचू. पहिला आहे गती, दुसरा आहे पीछेहट, तिसरा आहे हालचाल आणि चौथा आहे वेग. चालना म्हणजे गती, हालचाल आणि वेग. म्हणजे इथं बरोबर उत्तर कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 पीछेहट हे त्याचा समानार्थी नसलेला शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहू. भारतात सेंद्रिय शेतीचे प्रारंभ, भारतामध्ये सेंद्रिय शेतीचा प्रारंभ सर्वप्रथम कोठे झाला? तो ऑप्शन आहे 1 केरळ, दुसरा आहे महाराष्ट्र, तिसरा आहे युरोप आणि चौथा आहे सिक्कीम. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीम. पुढचा प्रश्न पाहू. मानवी आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम दीर्घकालीन परिणाम यातील अधोरेखित शब्द ओळखा. तर ज्या शब्दाखाली अंडरलाईन आहे तो वर हा शब्द तो कोणता आहे? तो ऑप्शन आहे आत्मवाचक सर्वनाम, दुसरं उभयान्वयी अव्यय, तिसरं क्रियाविशेषण अव्यय आणि चौथं शब्दयोगी अव्यय. ज्यावेळेस एखादा शब्द दुसऱ्या शब्दाला जोडून येतो त्यावेळेस तो कोणता अव्यय असतो? तर इथं इझिली याचं उत्तर कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4, तो आहे शब्दयोगी अव्यय. पुढचा प्रश्न पाहू. आता शेवटचा प्रश्न आहे, बेसावतपणे केलेल्या शेतीमुळे कोणते घटक क्षीण दूषित झाले आहेत? 1 सेंद्रिय खते, दुसरं रासायनिक खते, तिसरं शेतीतील उत्पादने आणि चौथं भूमिगत जलस्रोत. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 भूमिगत जलस्रोत. जे काही रासायनिक खते ते पाण्याबरोबर जमिनीमध्ये मुरली जातात आणि त्याच्यामुळं भूमिगत जे स्रोत आहे जलस्रोत ते काय होतात? दूषित होतात. म्हणून याचं उत्तर आहे भूमिगत जलस्रोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा. तुम्हाला जर थोडा जरी उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करायला विसरत जाऊ नका, त्यामुळं मला आणखीन व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतं. आणि अजून मी एक पेपरचा पुढचा व्हिडिओ टाकणार आहे आणि इतरही अध्यापनशास्त्राचे व्हिडिओ मी टाकेल. तुम्हाला अजून जो कोणत्या म्हणजे जसं सामान्य विज्ञान झालं याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील हिंदीचे पेपरचे जे काही झालेले आहेत मागचे किंवा इतर कोणते मॅथ्सचे, सायन्सचे तुम्हाला कोणते जर पाहिजे असेल तर त्याच्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ नक्की टाकेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.